तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
काळमाटी हे गाव एम पी मध्ये येते. या गावाची लोकसंख्या जवळपास एक हजारची लोकवस्ती आहे. या गावाला जाण्यासाठी एम पी मधून पायी रस्ता आहे. त्यांना दुचाकी चारचाकी गाडी काळमाटीला जाऊ शकत नाही, कारण पूर्ण डोंगर पहाड आहे. रस्ता फक्त पायी जाऊ शकतो असा त्या गावातील लोकांना जावे लागत होते. त्यांना जर बुऱ्हाणपूरला जायचं असेल तर त्यांना काळमाटी ते उमापूर या गावाचे अंतर पाच किमी आहे. त्यांना उमापूर, निमखेडी फाटा, करोली, एम पी मधील झापरपूर, जासोंदी ते बुऱ्हाणपूर असा जावे लागत होते. आज भारत देशाला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली. रस्ता उमापूर काळमाटी आमदार संजय कुटे व एमपीचे माजी आमदार काँग्रेस शेरू भैया या दोन आमदारांच्या प्रयत्नाने यश आले. त्या लोकांना काळमाटी पर्यंत रस्ता झाला. हा विशेष म्हणजे लोक त्यांना धन्यवाद देत आहेत. परंतु ठेकेदाराने एमपीचे पूल, सीडी पूल व डांबरीकरण रस्ता बोगस केले. दोन आमदारांच्या प्रयत्नाने काळमाटी गावाला मिळाला रस्ता, पण कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह. जळगाव बुऱ्हाणपूर, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेल्या काळमाटी या गावक्यांचा वनवास अखेर संपला आहे. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षांनंतर या गावाला पक्क्या रस्त्याची जोडणी मिळाली आहे. मात्र आनंदाच्या या वातावरणात ठेकेदाराने केलेल्या निकृष्ट कामामुळे संतापही व्यक्त केला जात आहे. पायी प्रवासातून सुटका. सुमारे एक हजार लोकवस्ती असलेले काळमाटी गाव तांत्रिकदृष्ट्या मध्य प्रदेशात येते, परंतु भौगोलिक परिस्थितीमुळे हे गाव दुर्गम डोंगराळ भागात आहे. आतापर्यंत या गावात जाण्यासाठी कोणताही वाहन रस्ता उपलब्ध नव्हता. गावक्यांना जीव मुठीत धरून डोंगराळ वाटेने पायी प्रवास करावा लागत असे. बुऱ्हाणपूरला जाण्यासाठी गावक्यांना उमापूर, निमखेडी फाटा आणि करोली असा मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत होता. दोन राज्यांच्या आमदारांची युती. गावक्यांची ही समस्या ओळखून महाराष्ट्रातील आमदार संजय कुटे आणि मध्य प्रदेशातील माजी आमदार शेरू भैया काँग्रेस यांनी विशेष पाठपुरावा केला. दोन राज्यांमधील राजकीय सीमा ओलांडून केलेल्या या प्रयत्नांमुळे उमापूर ते काळमाटी या पाच किलोमीटरच्या रस्त्याचे काम मार्गी लागले. रस्ता पूर्ण झाल्याने गावक्यांनी आमदारांचे आभार मानले आहेत.
ठेकेदाराचा बोगस कारभार रस्ता झाला असला तरी प्रत्यक्ष कामाच्या दर्जाबाबत गावक्यांनी गंभीर आरोप केले आहेत. संबंधित ठेकेदाराने बांधलेले सीडी पूल आणि रस्त्याचे डांबरीकरण अत्यंत निकृष्ट, बोगस दर्जाचे असल्याचे पत्रात नमूद करण्यात आले आहे. एकीकडे रस्ता मिळाल्याचा आनंद आहे, पण निकृष्ट कामामुळे हा रस्ता पहिल्याच पावसात वाहून जाण्याची भीती आहे, अशी भावना स्थानिक व्यक्त करत आहेत. प्रशासनाने या कामाची चौकशी करून दोषी ठेकेदारावर कारवाई करावी आणि दर्जेदार रस्ता उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आता जोर धरत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.